संत तुकाराम म्हटले होते की जाऊ दे गेला जीव, ठेवू दे पाऊल खुणा. अर्थात आपल्यानंतर आपल्या पाऊल खुणा जर आपल्याला जिवंत ठेवायच्या असतील तर आपण सगळ्यांनीच ऑर्गन डोनेशन अर्थात अवयवदान केलं पाहिजे. आणि त्याची माहितीभर म्हणजे अवयवदानाबद्दल या समाजात असणारे गैरसमज, मुळात ते कोण करतं, त्यासाठी काय करावं लागतं, त्यासाठी कुठे पोहोचणं अपेक्षित आहे, यासाठी माहिती देण्यासाठी येत आहेत आपल्यासमोर सुजाता अष्टेकर मॅडम. अर्थात मी सुजाता अष्टेकर मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी मंचावर यावं. सुजाता मॅम विषयी की सध्या त्या ZTCC याच्या अवेअरनेस ॲक्टिव्हिटीच्या चेअरपर्सन असून 1998मध्ये जसलोक हॉस्पिटलमध्ये ट्रान्सप्लांट कॉर्डिनेटर म्हणून त्यांनी कार्य केलेलं असून 2000पासून JDC Mumbai येथे मानद समन्वयक म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांनी अनेक वर्षांपासून अवयवदानाबाबत जनजागृती करण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं आहे. आदरणीय सुजाता अष्टेकर मॅडम, आणि मी टेक्निकल टीमला विनंती करतोय की मॅमची जी PPT आहे ती तुम्ही प्ले करावी. सुजाता अष्टेकर मॅडम यांची PPT.
सुप्रभात. सर्वप्रथम मी Prabhat Trust यांचं फार मोठं अभिनंदन करते की दरवर्षी ते उपक्रम घेतात व्याख्यानमालेचा आणि झोनल ट्रान्सप्लांट कॉर्डिनेशन सेंटर ही जी महाराष्ट्राने सरकार निर्मित अवयव वितरणासाठी जी संस्था आहे त्याच्याशी Prabhat Trust बरेच वर्ष संलग्न आहे आणि अवयवदानाच्या या चळवळीमध्ये Prabhat ट्रस्टचा मोठा वाटा आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथे अवयवदानाची कार्यशाळा ठेवली आहे. तुम्ही बघितलं तर या मला जी जबाबदारी दिलेली आहे की थोडक्यात अवयवदानाची माहिती द्यायची, तर आपण सुंदर पथनाट्य इथे आता बघितलं आणि त्याच्यामध्ये थोडीफार माहिती आपल्याला मिळालेली आहे. पण तुम्ही जर बघितलं की माझी पहिली स्लाईड जेव्हा उघडली तेव्हा गणेशाचं चित्र तिथे होतं. कुठलीही गोष्ट सुरुवात करताना आपण गणेशाला वंदन करतो, पण केवळ तेच कारण नाही आहे. हे जे आपले गणपती बाप्पा, आपलं जे महाराष्ट्राचं लाडकं दैवत आहे, याला गणेश जेव्हा वध झाला शंकराच्या हातनं, गणेशाला रागाने त्यांनी त्याचं शिर उडवलं, त्यावेळेला जेव्हा हत्तीचं तोंड मिळालं तेव्हा गणेशाचा गजानन झाला, गणेशाला नवीन जीवन मिळालं आणि कोणी काही करू शकलं नसतं जर ते हत्तीचं तोंड नसतं. त्याच्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये आपण सारखं ऐकतोय, मगाशी ऐकलं की दान ही आपली संस्कृती आहे, तसं एखाद्याकडनं अवयव घेऊन जीवन सुरू करणं ही सुद्धा आपली संस्कृती आहे. आणि परदेशामध्ये ट्रान्सप्लांट किंवा आता मॉडर्नमध्ये ज्याला आपण ट्रान्सप्लांट म्हणतो, कदाचित पहिलं वहिलं ट्रान्सप्लांट आपल्याच भूमीत झालेलं आहे आणि आपले लाडकं दैवत गणेश त्याचं उदाहरण आहे. Next slide.
आपल्याच महाराष्ट्रात किंवा आपल्याच देशात असं नाही, इतर देशांमध्ये सुद्धा अवयवदानाच्या कथा सापडतात. तर तुम्ही बघतायत की ख्रिश्चन मायथॉलॉजीमध्ये एक उदाहरण आहे. तुम्ही नीट जर बघितलं तर सेंट कॉस्मॉस आणि सेंट डॅमियन याने एका मृत रुग्णाचा पाय एकाला लावायचा प्रयत्न केला. तर विविध संस्कृतीमध्ये जीवन वाचवण्यासाठी अवयवाचा भाग एखाद्याकडनं घेऊन दुसऱ्याचं आयुष्य चांगलं करणं किंवा वाचवणं असं आपण बघतो. Next slide. Next slide. तर आपण थोडक्यात अवयवदानाबद्दल आज माहिती घेणार आहोत. Next slide. वेळ कमी आहे त्याच्यामुळे आपण फार महत्त्वाचेच प्रश्नांची उत्तरं म्हणून मी देणार आहे की कोणी करायचं, कधी करायचं, कसं करायचं, काय करायचं. Next slide. तर कशासाठी, का करायचं अवयवदान? तर अवयवदान हे आपण ट्रान्सप्लांटेशनसाठी करतो. हे दान केलेले अवयव गरजू रुग्णांना त्यांचं जीवन वाचवण्यासाठी दिले जातात. आपल्यापैकीच काही लोक 2 किडनी निकामी झाल्याने किंवा लिव्हर निकामी झाल्याने किंवा हार्ट निकामी झाल्याने किंवा लंग्स निकामी झाल्याने किंवा इंटेस्टाईन निकामी झाल्याने एंड स्टेज ऑर्गन फेल्युअरमध्ये असतात. म्हणजे डॉक्टर त्यांना सांगतात, बाबा रे आता कुठलंही औषध तुझ्यावर काम करू शकत नाही आणि आता तुझ्याकडे एकच उपाय आहे की तुला नवीन अवयव बसवावा लागेल. आणि ही मॉडर्न मेडिकल सायन्सची एक उपलब्धीच मानायला पाहिजे की आपल्याकडचे हे उत्कृष्ट मान्यवर जे डॉक्टर आहेत ते खरंच किमया करतात आणि नवीन आपल्या शरीरामध्ये एक हेल्दी अवयव लावतात. आणि ही एक एस्टॅब्लिश थेरपी आहे. म्हणजे असं नाही आहे की कुठेतरी काही आपले प्रयोग झालेत, नाही, एक एस्टॅब्लिश थेरपी आहेत. हजारो ट्रान्सप्लांट परदेशात, आपल्या भारत देशात होतात. इनफॅक्ट US आणि चायनानंतर जर ॲक्च्युअल नंबरमध्ये बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये ट्रान्सप्लांट करतो. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात बघितलं तर साधारणतः 130 पर्यंतचे हॉस्पिटल्स ही आपल्याला अवयवदानासाठी सज्ज आहेत. आता कोणकोणते अवयव दान करायचे? तर कॉमनली जे अवयव दान होतात त्यामध्ये किडनीज आहेत, हार्ट आहे, लिव्हर आहे, लंग्ज आहे, पॅनक्रियाज आहेत, इंटेस्टाईन आहेत, हे जगण्यासाठी आवश्यक आहेत. किडनी फेल झाल्यावर डायलिसिसचा उपाय आहे, पण त्याने 3 आठवड्यातनं 3दा डायलिसिसला जावं लागतं आणि ट्रान्सप्लांट हा नियर नॉर्मल लाईफ देतं आणि त्यामुळे ट्रान्सप्लांट हा डेफिनेटली बेटर कन्सिडर होतं. आणि केवळ सॉलिड ऑर्गन्सचं नाही, पण बोन्स, डोळे, त्वचा, इव्हन चेहऱ्याचं आपल्याकडे भारतात अजून झालेलं नाही, पण त्याचंही दान होतं. सुंदर दिसण्यासाठी नाही तर काही वेळेला बुलेट इंजरीने किंवा हे पहिलं जे पॅरिसमध्ये फ्रान्समध्ये ट्रान्सप्लांट झालं, तिचा पूर्ण चेहराच कुत्र्याने खाऊन टाकला नव्हता, चेहराच नव्हता. तर अशा रुग्णांना एक मदत म्हणून फेस ट्रान्सप्लांट पण होतं आणि हँड्स ट्रान्सप्लांट पण होतं. इमॅजिन करा, आपले हात अचानक गेले, आपल्याकडे एका मुलीचं जेव्हा ट्रान्सप्लांट झालं, मुंबईमध्ये झालं, तिचे ट्रेन ॲक्सिडेंटमध्ये दोन्ही हात गेले होते. इमॅजिन, सगळी डिपेंडन्सी, ती रोजचं काम पण करू शकत नव्हती आणि तिला जेव्हा एका दात्याने हात दिले तेव्हा ती आज एक काउन्सिलर म्हणून एका हॉस्पिटलमध्ये काम करते. तर आपण एखाद्याचं आयुष्य किती बदलतो. तर डोळे आणि त्वचा हे खूप कॉमन आहे, आपण हे घरीसुद्धा करू शकतो. मृत्यूनंतर 6 तासाच्या आत हे काढले गेले पाहिजे. तर घरी जरी डेड बॉडी असेल तर आपण जवळच्या I bank, skin bank किंवा ZTCC यांना जर कळवलं तर ते एक आपल्याला डेथ सर्टिफिकेट मागतात आणि त्या डेथ सर्टिफिकेटवरती सगळं जर आपण काही इन्फेक्शन वगैरे नसेल तर टीम घरी येऊनसुद्धा डोळे आणि त्वचा काढू शकते. त्वचा ही बर्न पेशंटसाठी एक काम करते आणि बँडेजसारखं काम करते आणि त्यांचं इन्फेक्शनपासून रक्षण करते आणि त्यांना जीवनदान मिळतं आणि त्यांचा पेन कमी होतो. तर मला कोणी विचारलं त्वचादान करणार का, तर मी अगदी पहिले हो म्हणेन, कारण कोणाचं तरी दुःख, वेदना मी पटकन कमी करू शकते. पूर्ण शरीराची त्वचा नाही काढत, पाठीची, मांडीची त्वचा काढतात, त्वचेचा फक्त वरचा भाग काढतात, त्यामुळे ती जागा पांढरी दिसते, कुठेही विद्रुपता येत नाही, दर्शनाला शरीर ठेवता येतं आणि आपण सगळेजण हे करू शकतो. त्यामुळे डोळे आणि त्वचाचं दान आपण करायला पाहिजे. आता आपण या पथनाट्यात बघितलं की एक प्रश्न होता की आत्ताच काढायचेत का अवयव, तर नाही, जिवंतपणी लिव्हर आणि किडनी आपण देऊ शकतो, पण बहुतेकदा जवळच्या नातेवाईकांना, कारण किडनी आणि लिव्हर हे कायद्याने आपण ज्यांना आपण प्रेमाने ओळखतो, लव आणि अफेक्शन असा शब्द आलेला आहे, अशा लोकांना देऊ शकतो. कुठलाही अवयव आपल्या देशामध्ये विकता येत नाही, विकत घेता येत नाही. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं ही माहिती घेऊन जाणं की आपल्या देशामध्ये अवयव विक्रीवर बंदी आहे, पण जिवंतपणी आपल्या जवळच्या नातेवाईकाला किंवा आपण एखाद्यावरती प्रेमापोटी त्याला अवयव देऊ शकतो. आणि जिवंतपणी मोस्टली किडनी आणि लिव्हर कॉमनली डोनेट होतात. आई आपल्या मुलाला देते, भाऊ आपल्या भावाला देतो किंवा मामा आपल्या भाचीला देतो, त्याच्यासाठी स्पेशल गव्हर्नमेंट परमिशन लागते, पण हे होऊ शकतं. पण हृदय तर आपण जिवंतपणी फिजिकली काढून कोणाला देऊ शकत नाही, कारण तो व्यक्ती मरेल. त्यामुळे जिवंतपणी अवयव घेण्यावर लिमिटेशन्स आहेत आणि आपण जास्तीत जास्त अवयवदान हे मृत्यूनंतर करू शकतो. आता कदाचित आपल्यापैकी पहिल्यांदाच काही जण ऐकत असेल की 2 प्रकारचे मृत्यू येतात. एक तर कार्डियाक डेथ, म्हणजे आपलं हार्ट थांबून जातं, दुसरं म्हणजे आधी आपला मेंदू मरतो. तर आपला हार्ट जेव्हा थांबतं तेव्हा हार्ट आपल्या रक्तामधनं ऑक्सिजन अवयवांच्या पेशींना देत असतं आणि जर का ऑक्सिजन आपल्या अवयवांना बराच वेळ म्हणजे 30-35 मिनटं नाही मिळाला तर ते अवयव प्रतिरोपणासाठी किंवा ट्रान्सप्लांटसाठी योग्य नसतात. म्हणून घरी मृत्यू झाला किंवा हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा हार्ट थांबलं तर बऱ्याचदा आपण फक्त डोळे आणि त्वचा यांचं दान करू शकतो किंवा हाडांचं दान करू शकतो, पण आपण किडनी, लिव्हर, हार्ट हे अवयव आज तरी दान करू शकत नाही. काही घटना अशा झालेल्या आहेत की चंदीगडमध्ये, नागपूरमध्ये की हार्ट थांबल्यावर पण किडनीज घेतलेल्या आहेत, पण ते आपण आता त्याची सुरुवात करतोय. कदाचित अजून 2 वर्षांनी मी येईन तेव्हा मी म्हणेन की आपण हॉस्पिटलमध्ये हार्ट थांबल्यावर पण अवयव घेऊ शकतो, पण सध्या तरी आपण अवयव ब्रेन डेड या व्यक्तीकडनंच घेऊ शकतो. Next slide. आपण जातो म्हणजे काय, तर आपलं चेतना आणि श्वास कायमस्वरूपी जाते. Next slide, next slide. तर ब्रेन, नेक्स्ट स्लाईड. तर ब्रेन डेथ, आपल्या मेंदूमध्ये ब्रेन स्टेम नावाचा हा एक भाग असतो. याला जर कायमस्वरूपी इजा झाली, कायमस्वरूपी या शब्दाला फार महत्त्व आहे. कायमस्वरूपी इजा जोरात डोक्याला लागल्याने, मेंदूला ऑक्सिजन नाही मिळाल्याने, अनेक कारणांनी होऊ शकते, पडल्याने. तर अशा वेळेला आपलं चेतना आणि श्वास याचं केंद्र या ब्रेनस्टेममध्ये आहे आणि हा व्यक्ती संपूर्ण अर्थे मृत होतो. पण तो जर का ICUमध्येच आपल्याला ब्रेनस्टेम डिक्लेअर करता येते. आपलं शरीर आणि आपलं डोकं याचं फिजिओलॉजिकल डिस्कनेक्शन होतं, म्हणजे धड आणि शरीर डोकं वेगळं होतं फिजिओलॉजिकली, प्रत्यक्ष जरी जोडून दिसत असलं तरी. त्यामुळे ब्रेन स्टेम डेड व्यक्ती हा संपूर्ण पणे मृत झाला आहे असं आपण आपल्या कायद्याने सुद्धा याला 1994च्या मान्यता दिलेली आहे. जगातल्या अनेक देशांमध्ये ब्रेन स्टेम डेथला मान्यता आहे, भारतातच नाही तर मेडिकली. आणि आपण त्या व्यक्तीला मृत घोषित करतो आणि आपल्या जिवंत राहण्याचे सगळ्याची केंद्र या ब्रेन स्टेम असल्यामुळे हा गेला की माणूस संपला. Next slide, next slide, next slide. तर एकच गोष्ट महत्त्वाची आहे की ब्रेन डेथ घरी येत नाही, ती फक्त आणि फक्त ICUमध्येच येते, कारण ICUच्या बाहेर आपलं हृदय लगेच थांबून जाईल. पण जेव्हा हे ICUमध्ये होतं तेव्हा ब्रेन जरी थांबला तरी हृदय लगेच थांबत नाही. तर आपण अशा लोकांबद्दल बोलतोय की जे गेले, जे आपल्यात नाही आहे, ज्यांचा मृत्यू झाला आहे पण त्यांचं हृदय अजून चालू आहे. तर हे कसं शक्य आहे? हे ब्रेनस्टेम डेथमुळे, या संकल्पनेमुळे शक्य आहे. हे मेडिकल सत्य आहे. आणि याच्यामध्ये हे जे लोक असतात हे ICUमध्येच असतात. 4 डॉक्टर ज्यांचा अवयव प्रतिरोपणाशी काहीही संबंध नाही आणि जे गव्हर्नमेंट रेकग्नाईज आहेत, हे या ICUमध्ये जाऊन त्या पेशंटला बघतात, 6 तासाने पुन्हा एकदा बघतात आणि मग नातेवाईकांना विचारलं जातं की तुम्ही अवयवदान करणार का. आता आपण अवयवदानाचं Prabhat Trust जसं करतंय तसं आपण सगळेजण मिळून अवयवदानाचा जेव्हा प्रसार करतो तेव्हा लोकांपर्यंत ही माहिती पोचते. कधी कधी आम्हाला फोन येतात की आमचा पेशंट कोमाटोज वाटतोय, पण कोमा पेशंट म्हणजे ब्रेन डेड नाही, कोमाटोज पेशंट श्वास घेऊ शकतो. पण जर एखादा ब्रेन स्टेम अनरजिस्टर्ड म्हणजे जे हॉस्पिटल रजिस्टर्ड नाही तिथे असेल तर आपण जवळच्या रजिस्टर्ड हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांच्या संमतीने त्याला शिफ्ट करतो आणि मग त्याला ब्रेन डेड डिक्लेअर करतो, कारण ब्रेन डेड ही फक्त रजिस्टर्ड हॉस्पिटलमध्येच डिक्लेअर होते.
त्यामुळे जर त्याच्या बाहेर असेल तरी पण आपण करू शकतो, फक्त आपल्याला डोनरला शिफ्ट करावं लागतं किंवा सरकारची स्पेशल परमिशन लागते. Next slide. तर बहुतेकदा डॉक्टरांना कळतं आणि डॉक्टरच विचारतात, पण झाला ब्रेन डेड आणि घेतले अवयव असं नाही आहे, तर त्याला काही इन्फेक्शन नाही आहे ना, कॅन्सर सगळीकडे पसरला नाही आहे ना, अवयवांची त्यावेळची परिस्थिती कशी, याच्यावरती सुद्धा बऱ्याच गोष्टी डिपेंडंट असतात. तर आपण अवयवदात्याला ICUमधनं ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट करतो, कारण ब्रेन डेड ही घरी शक्य नाही. त्यामुळे आम्ही आता हॉस्पिटलला आणायचं का वगैरे हे प्रश्न यायची काही गरज नाही. आणि पहिला प्रश्न असा आहे, लोक विचारतात की हे लीगल आहे का, तर हो, हे लीगल आहे. ब्रेन डेथ ही डेथ आहे, कोमा नाही, मर्सी किलिंग नाही. आपल्या देशामध्ये कायदा आहे आणि कायद्याद्वारेच आणि कायद्याप्रमाणेच हे अवयवांचं दान आणि वितरण होतं. Next slide. आपला धर्म काय म्हणतो, आम्हाला करायचं आहे पण आमच्या धर्मात चालेल का, तर आपल्या भूमीमध्ये म्हणजे भारतभूमीमध्ये जेवढे काही आपल्याकडे धर्म आहेत त्या सर्वांनी याला मान्यताच दिलेली नाही आहे. तर एक चांगलं काम म्हटलेलं आहे. चर्चमध्ये जाऊन मंदिरांमध्ये अवयवदानाचा प्रचार किंवा आपल्या धर्मगुरूंनी सुद्धा अवयवदान, नरेंद्र महाराज खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचा प्रचार करतात, श्री श्री रविशंकर यांनी अवयवदानाबद्दल बोललेलं आहे. त्यामुळे माझा धर्म काय म्हणेल ही फक्त आपली भीती आहे, धर्म तर चांगल्या कर्माला आणि जीव वाचवायला कधीच नाही म्हणत नाही. Next slide. तर दुखेल का, तर दुखत नाही, कारण माणूस मेलेला असतो. आता या जन्मी मी डोळे दिले, पुढच्या जन्मी मी आंधळी झाले तर काय करायचं? हो, पण तुमचं जेव्हा डॉक्टर सांगतात की तुमचं आता युट्रस खराब झालं आहे, कॅन्सर असेल तर लगेच युट्रस काढतो, तेव्हा विचार करतो का पुढच्या जन्मी असणार आहे की नाही? तर या गोष्टीचा आपण विचार करायची गरज आहे. आणि हे प्युअर डोनेशन आहे, कुठलाही पैसा नातेवाईकांना दानाबद्दल दिला जात नाही, म्हणूनच दान हा शब्द इथे वापरलेला आहे. अवयव फक्त पैसेवाल्यांनाच देतात का हो तुम्ही? तर नाही. अवयवदान कसं झाल्यानंतर ती राष्ट्रीय संपत्ती असते आणि त्याचं वितरण महाराष्ट्रामध्ये ZTCC आणि नॅशनल लेवलला नोटो, रिजनल लेवलला रोटो या सरकारी संस्थाच करतात. आणि तुम्ही अंबानी हॉस्पिटलमध्ये असा किंवा अपोलो हॉस्पिटलमध्ये असा किंवा KM हॉस्पिटलमध्ये डोनेशन करा, त्या अवयवांचं वितरण हे सरकारी संस्थाच करतात. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणतः 7,000 किडनीचे पेशंट्स आज रजिस्टर्ड आहेत, लिव्हरसाठी अराउंड 1,700 आहेत. हा फक्त आकडा आहे, गरज याच्यापेक्षा खूप जास्त आहे. हे पेशंट असे आहेत की जे भाग्यवान होते, रजिस्टर्ड हॉस्पिटलमध्ये पोचले, त्यांचे सगळे रिपोर्ट तयार झालेत आणि आज ते लिस्टवर आहेत. आज रात्री जरी एखादा अवयव मिळाला तर त्यातला एखाद्याला मिळेल.
ही आपली वेटिंग लिस्ट आहे, गरज याच्यापेक्षा खूप मोठी आहे. Next slide. आता तुम्ही बघाल किती डोनेशन होतं हो. आपण महाराष्ट्राला आपण एक पुढारलेलं राज्य समजतो, आपला भारतभूमी एक मोठं समजतो, पण त्याच्यामध्ये जर बघितलं तर आज 2024मध्ये साधारणतः 172 मॅक्झिमम डोनेशन. याच्यामध्ये डोळे आणि त्वचा इन्क्लूड नाही आहे, फक्त ऑर्गन अवयव म्हणजे अंतर्गत अवयव, किडनी, लिव्हर हे धरलेले आहेत. फक्त 172 ॲक्च्युअल डोनेशन्स आपल्याकडे झालेले आहेत. म्हणजे तुम्हीच बघा गरज किती आहे आणि किती कमी डोनेशन्स होतात. तर मुंबई का जजमा, महाराष्ट्राची गरिमा असं आपण जे सगळं म्हणतो, तर त्याचा एक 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 सिटीजन म्हणून आपल्याला अवयवदानासाठी पुढे येणं गरजेचं आहे. Next slide. तर का करायचं? जे जाळून टाकणार आहोत, पुरून टाकणार आहोत, अनेकांचं आयुष्य वाचवेल, कदाचित आपण जिवंत राहू या अवयवांच्या रूपाने, आणि मे बी देवावर विश्वास असेल तर नक्कीच चांगले स्कोर तुम्हाला मिळणार आहेत. मानवतेसारखं मोठं कार्य याच्यापेक्षा जास्त काय करू शकता आपण. Next slide. एक QR code आहे, मगाशी आपण पथनाट्यात ऐकलं, फॉर्म भरायचा, फॉर्म भरायचा. आता इंडिया डिजिटल झाली आहे, सगळा फॉर्म पण आपल्याला ऑनलाईनच भरायचा आहे, तुमच्या स्वतःच्या फोनवर भरायचा आहे. हा एक स्कॅनर आहे, हा तुम्हाला सगळीकडे दिसेल, तर हा स्कॅन करायचा किंवा या abdmgovernment.in या तुम्ही वेबसाईटवर जाऊन तिथे तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा फोन नंबर घालायचा, फॉर्म उघडतो, त्याच्यावरती तुम्ही कोणते अवयव दान करणार त्याच्यावर टिक करायची, सबमिट करायचं. Next slide. मग तुम्हाला असं एक सर्टिफिकेट मिळतं आणि हे सगळ्यांना दाखवायचं. हे भरून जर तुम्ही घरी बोललात नाही, या पथनाट्यात सांगितलं की त्याने जाऊन घरी बोलले, तसं पथनाट्य आज हे पथनाट्यात बघितलं, हे तुमच्या घरी आज झालं पाहिजे. आज तुम्ही सगळ्यांनी घरी जाऊन आज मी एक अवयवदानाबद्दल ऐकलं आहे आणि आपलं मत काय आहे हे सांगायचं आहे. आणि होत शक्य असेल तर आजच फॉर्म भरायचा आहे, कारण चांगलं काम करण्यासाठी उद्या कधी नसतो, तर ते आजच करा आणि अवयवदान करा आणि जीवनदान द्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समजते. धन्यवाद.